नमस्कार, मी Kuntal Palve, Kuntal Palve रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ आहे म्हणजे रेसिपी आहे आपली लोणचं. घरगुती पारंपरिक पद्धतीने बनवलेलं मी जे लोणचं कसं बनवतात, त्यामध्ये आपण काय चुका करतो जेणेकरून लोणचाला बुरशी लागते किंवा लोणचं खराब होतं. तर मी जे बनवते ते 2 वर्ष लोणचं त्याला काही होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला जे मी ज्या पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की आपण कसं कसं बनवतो, काय काय चुका करतो, त्या चुका तुम्ही करू नये म्हणून मी तो व्हिडिओ तुम्हाला आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे माझं लोणचं 2 वर्ष अगदी त्याला काही होत नाही. तर हे आता आपण अशा पाण्यातून बाहेर काढून ठेवल्या आता आणि ह्या अशा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायच्या. ह्या सर्व हे पहा कपड्याने व्यवस्थित देठाजवळ पुसून घ्यायच्या आणि ह्या चाकूच्या सहाय्याने हे असं असं देठ काढून घ्यायचं. हे पहा, तर मी आता या सर्व पुसून घेते आणि याचे देठ काढून मग मी कट पण आपण घरच्या घरीच कट करणार आहोत. हे कट कशा करायच्या त्या पण मी दाखवणार आहे. तर चला मी या सर्व पुसून घेते. तर हे आता आपण अशा पाण्यातून बाहेर काढून ठेवल्या आता आणि ह्या अशा स्वच्छ व्यवस्थित पुसून घ्यायच्या. ह्या सर्व हे पहा कपड्याने व्यवस्थित देठाजवळ पुसून घ्यायच्या आणि ह्या चाकूच्या सहाय्याने हे असं असं देठ काढून घ्यायचं. हे पहा, तर मी आता या सर्व पुसून घेते आणि याचे देठ काढून मग मी कट पण आपण घरच्या घरीच कट करणार आहोत. हे कट कशा करायच्या त्या पण मी दाखवणार आहे. तर चला मी या सर्व पुसून घेते. तर आता आपण हे पहा कैरी अशी व्यवस्थित पुसून स्वच्छ धुवून पुसून त्याचा देठ कापून घेतलेला आहे. आणि हे आम्ही आता आपलं याला अडकिता पण असतो, पण आपण अडकिता न वापरता मला ह्याने कट करायला आवडते. हे पहा असं काढून घ्यायचं सर्व याचं पूर्ण. त्यानंतर आपल्याला ज्या आकारात हवेत त्या आकारात छोटे छोटे काप कट करून घ्यायचे. हे पहा जेवढ्या आकारात आपल्याला पाहिजेत त्या आकारात हे काप, पण कापता कापताच हे ज्या त्यातली कोय वगैरे ही बाजूला काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्याचा आपल्या याला हे चिटकत नाही, लोणचाला घाण चिटकत नाही. हे अडकित्याने पण कट करता येतं, पण मला अडकित्यापेक्षा हेच छान वाटतं, याने कट पण व्यवस्थित होतं. मी आता हे सर्व कट करून घेते. याच आकारात आम्हाला ह्याच आकारात आवडतात. तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही कट करू शकता. हे पहा आपण या सर्व कैऱ्या या पद्धतीने एकदम छोट्या आकारात कट करून घेतलेल्या आहेत. ह्या कट करून थोड्या वेळ फॅनखाली सुकवून घेतल्यात. आता यामध्ये आपण जे आपल्याला लागणारं मीठ, हे मीठ जाडं मीठ आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे साधारणतः 10 किलो कैऱ्या, याला मी 1 किलो मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडं जास्तीचंच घालायचं आहे आपल्याला. हे पहा या पद्धतीने असं मीठ हे सर्व टाकून घ्यायचं.
असं. त्यानंतर यामध्ये मी आपण घरी जी बनवलेली हळद आहे, हळकुंडापासून स्वतः दळून तयार केलेली हळद आहे ही हळद अशी टाकायची सर्व बाजूंनी आणि हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. असं एकजीव करताना लक्षात घ्या की व्यवस्थितरित्या एक झालं पाहिजे. हे पहा, या पद्धतीने हे सर्व हे एकजीव करायचे. आणि शक्यतो हळद ही घरी तयार करायची, म्हणजे हळकुंड आणून थोडंसं भाजून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्याने लोणचं पण 2 वर्ष लोणचं खराब होत नाही जेवढं आपण व्यवस्थित. आणि मीठ वापरताना जाडं मीठच वापरायचं आहे. हे पहा, तर आता हे सर्व मी मीठ हळद लावून घेतलेली आहे आणि आता हे आपण पूर्ण एक रात्रभर असं मुरून देण्यासाठी ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं आणि मुरून द्यायचं. तर हे पहा, मी जे रात्री मुरण्यासाठी ठेवलं होतं त्याला पहा पाणी कसं सुटलंय. आता हे आपण सुक्या म्हणजे जे आपला चमचा आहे तो कोरडा करून घ्यायचा आणि त्याने हलवत राहायचं. पहा, त्याला अगदी छान मिठाचं पाणी झालेलं आहे. व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. किमान 3 ते 4 मिनिट हे मिक्स करून घ्यायचंय. आता हे सर्व मिक्स झालंय, म्हणजे आपलं हळद आणि मीठ ते पूर्ण कैरीला एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी जो मसाला लागतोय, आपल्याला फायनल लोणचं बनवायचंय, तर याच्यासाठी जो मसाला लागतो तो मी तुम्हाला भाजून दाखवलेलाच आहे, पण आता फायनली आपण कसा कसा काय बनवलंय, कुठं काय मिक्स केलं हे दाखवतो. तापायला ठेवली आणि आपण त्यामध्ये हे आपण ज्या एक वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत, हे पहा, हे मेथी, तर ही मेथी आपण व्यवस्थित भाजून घ्यायची, जास्त पण नाही पण थोडीशी भाजून घ्यायची या पद्धतीने. याला किमान 1 ते 2 मिनिट ही व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर हे पहा, या पद्धतीने मी ही मेथी भाजून घेतलेली आहे. आता मी एक वाटी धने, हे जे एक वाटी धने येतं, हे धने आपण त्याच पद्धतीने भाजायचे ज्या पद्धतीने आपण मेथी भाजलेली.
अलगद थोडेसे 2 मिनिटं भाजून घ्यायचे. हे पहा, आपले धने पण झालेले आहेत भाजून. तर आता आपण हे जे मी लवंग आणि थोडेसे मिरे हे घेतलेले आहेत, ह्याला तर फक्त म्हणजे नॉर्मल गरम करायचे, हे काय जास्त वेळ भाजायचे नाही, फक्त नॉर्मल थोडेसे गरम करायचे. तर हे पहा, हे आपण करून घेऊया गरम. तर आता हे जे मी मोहरी, अख्खी मोहरी नाही घेतली, मोहरीची डाळच वापरली आहे कारण मला भेटली नाही. तर हे पहा, ही डाळ पण आपण थोडीशी नॉर्मल म्हणजे एक पूर्ण मिनिट पण नाही, पण फक्त थोडीशी गरम करून घ्यायची. हे पहा, थोडीशी गरम केली आणि आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकली. आणि हे जे आपलं गरम कढई आहे त्यामध्येच याला थोडीशी थोडा वेळ राहू द्यायची. आणि आता सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, सर्व मिश्रण माझं भाजून झालेलं आहे. तर मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्सरमध्ये किंवा पाट्यावरच वाटून घेतलं तर चांगलं आहे. आपण पाट्यावर वाटून घेऊया. आता हे पहा, हे आपण 1 किलो तेल आहे, हे गरम करायचं, गरम करून गार करायचं. म्हणजे आता हे मी गरम करायला ठेवलं आहे. आता हे गरम करून मग थोडा वेळ थंड होईल, तोपर्यंत आपण बाकीचे सर्व तयारी करून घेऊ. आपण मसाले वगैरे वाटून घेतलेत सर्व. आता मी सर्व साहित्य तुम्हाला एका जागेवर दाखवते की आपण फायनली आपलं सर्व लोणचं म्हणजे कैरी वगैरे फोडून झालेली आहे आणि ती आपण कशी फोडली, काय आपण त्यामध्ये काय काय टाकणार आहोत, तर ते सर्व साहित्य मी आता तुम्हाला दाखवणार आहे.
आता ही मेथी आहे, आपण ही भाजून घेतली होती आणि भाजून मी ही पाट्यावर वाटून घेतली आहे. त्यानंतर ही मोहरी डाळ मी आयतीच वापरली आहे कारण मोहरी अख्खी नाही भेटली. त्यानंतर हा थोडासा पारंपरिक लोणचं आहे आपलं हे, पण थोडासा नव्या पद्धतीचा तडका, हे लोणचं मसाला, त्यानंतर हे लाल तिखट आणि हे लवंग मिरे आणि धने पण हे भाजून मी वाटून घेतले स्वतः. त्यानंतर हा जर लसूण आहे थोडासा नॉर्मल थोडासा ठेचून घेतला आहे आणि हा काही पाकळ्या अख्खा लसूण पण ठेवला आहे. आणि हे तेल मी ते तेल पण तुम्हाला गरम करून थंड करून घेतलेलं दाखवलेलं आहे, गरम करून आपण ते थंड करून घेतलं आहे. तर हे आपले एवढे मसाले आहेत, आपल्याला आता हे यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर ते कसे मिक्स करायचे ते मी तुम्हाला सांगते. आता आपले मेथी दाणे जे आपण बारीक करून घेतलेले ते सर्व असे व्यवस्थित टाकून घ्यायचे. त्यानंतर ही मोहरीची डाळ ही पण व्यवस्थित टाकून घ्यायची. त्यानंतर ही धना पावडर, त्यानंतर आपण हा जो लसूण घेतलेला आहे हा वाटून, तर हा थोडासा अख्खा लसूण. तर आपला हा मसाला हा मी बेडेकरचा वापरलाय, तोच भेटतो सध्या. त्यानंतर हे लाल तिखट आणि हे जे आपले लवंग आणि मिरे, आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चला आपण हे मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आता आपलं हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे, म्हणजे आपलं आता लोणचं हे डब्यात भरण्यासाठी तयार झाले. तर आता आपल्याला हे आपण असं डब्यात भरून घेऊ. त्यानंतर डब्यात भरल्यानंतर आपण याच्यात तेल टाकणार आहोत. तुम्ही हे मातीच्या भांड्यात पण म्हणजे माठात पण ठेवू शकता किंवा एखादा हा हवाबंद डब्बा ज्याच्यामध्ये झाकण एकदम घट्ट असेल अशा डब्यात ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं लोणचं खराब होत नाही, त्याला बुरशी वगैरे येत नाही. आता या ठिकाणी बघा आपण हे बरणीत भरून घेतले आणि त्यानंतर मी यामध्ये तेल टाकते. हे मोहरीचं तेल आहे, म्हणजे सरसोचं तेल आपण तर यामध्ये असं सर्व बाजूने हे थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. तेल टाकून घेतल्यानंतर हा आपला बरणी ही व्यवस्थित बंद करून ठेवायची आणि बंद केल्यानंतर त्याला सारखं उघडून उघडून नाही पाहिजे. तर हे पहा, आता आपण यामध्ये तेल वगैरे सर्व टाकून घेतले. याचे आपण झाकण असं पॅक करायचं आणि हलवताना फक्त या पद्धतीने हलवायचं, थोडंसं जास्त नाही हलवायचं. 2-3 दिवस हलवण्याचे कष्ट थोडेसे जास्त घ्यायचे. तर आता आपलं फायनली लोणचं झालेलं आहे तयार.
जर तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत, जे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ दाखवते किंवा टाकते चॅनलवर ते तुम्हाला तुमच्या याच्यावर येऊन जातील, त्याचे नोटिफिकेशन पडून जाईल. धन्यवाद.